जेजुरीला. हा, जाईन म्हणले जेजुरीला, जाईन म्हणले जेजुरीला. अन कवा ग कवा, लक्षात घ्या. अन कवा ग कवा माझा पगार होईल तवा, कवा ग कवा मला पैसा मिळेल तवा. जाईन म्हणले जेजुरीला, जाईन म्हणले जेजुरीला. मनाने मनाने येऊन बघतोय बर का. धन दौलत दिले तर बी असं वाटतंय की देवानं काय दिले. तसं नसतंय काहीच बर का. आज आपले हात पाय चलायलेत म्हणून ते हात पायाला सलामी देतो. असं नाही, आम्ही रातभर जागरण करतो एक महिनाभर. का देवाची शक्ती आहे म्हणून करतो. देव काय आपल्या घरात आणून टाकत नाही. आपले हात पाय चलत येत, माझं घुंगरू वाजतंय तेव्हा कमवतो आणि देवाची चाकरी करतो, तेव्हा देव मला प्रसन्न होतो. असं नाही, आधी खावं लागतंय खडे मग ते बेडे. म्हणून जाईन म्हणले जेजुरीला, जाईन म्हणले जेजुरीला. कवा हो कवा माझा पैसा मिळेल तवा, कवा हो कवा माझा पगार होईल तवा. जाईन म्हणले माळे गावा, जाईन म्हणले माळे गावा. वा वा वा.